आसनगाव ग्रामपंचायत मार्फत मोफत महिला आरोग्य शिबिराचं आयोजन. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून मोफत महिला आरोग्य शिबिराचं आयोजन आसनगाव ग्रामपंचायतीने रविवार दिनांक 10 मार्च रोजी ग्रामपंचायत कार्यालयाजवळील उपकेंद्र आसनगाव येथे आयोजित केलं होतं. सदर शिबिर हे doctor Bangar speciality hospital, Sparsh women's hospital, IVF centre व आसनगाव ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानाने शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरात गर्भपिशवीचे आजार, गर्भपिशवीला गाठी असणे, अंडकोशात गाठी असणे, मासिक पाळी अनियमित असणे, गर्भपिशवीचे विकार, मासिक पाळीच्या समस्या तसेच कॅन्सर तपासणी इत्यादी आरोग्य तपासण्या मोफत करण्यात आल्या. शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आसनगाव सरपंच सौ रवीना अमर कचरे, उपसरपंच राहुल हरिचंदे सर, ग्रामविकास अधिकारी हिरामन तरवारे व ग्रामपंचायत सदस्या रुपाली सागर भांगरे, नीलम अनिल चंदे, ग्रामपंचायत सदस्य अजय बाबू डोंगरे, स्वप्नील रामदास जाधव, राजेश मुकणे, रोहित कांबळे, शिवसेना तुलसी विहार शाखा प्रमुख दत्ता गायकवाड, पेसा अध्यक्ष राजू जाधव, संजय उमोणे तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली. News reporter Deepak Chande, Mashal news network.